इसको बंद किया, उपमा टेस्टेड वन टेस्टेड। स्कूल में बर्थडे पार्टी में बच्चों लोग कहीं भी दिखा सकते हैं।
ओके. पालक चकली कशी आहे ती?
हे 80ला एक आहे, 150ला दोन आहे.
10 रुपयाला दोन आहेत आणि मोठी आहे 30 रुपयाला.
आणि हे बेसनचे.
बेसनचे पण आहे.
आपल्याकडे नाचणी चकली आहे घरगुती.
ना. ओके.
ही भाजणी चकली आहे.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. एवा कोकण आपलं तसा आज मी आलेलो आहे कोकण नगरमध्ये Bhandup Westला. मित्रांनो आहे ना कोकण महोत्सव चालू आहे आणि या कोकण महोत्सवची डेट आहे 29 ऑक्टोबर ते 9 नोव्हेंबरपर्यंत हे कोकण महोत्सव तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. संध्याकाळी 6 ते रात्री 11 वाजेपर्यंतचा टायमिंग आहे. ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, तर नक्की जाऊन बघा. आणि मित्रांनो आपलं नवीन चॅनल चालू झालेलं आहे बोल बाबा पॉडकास्ट चॅनल. डिस्प्लेवर तुम्हाला दिसेल. तुमच्या मनातील काही गोष्टी असतील, प्रेरणादायी गोष्टी वगैरे असतील आणि ज्या तुम्हाला माझ्या पॉडकास्ट चॅनलवर येऊन सांगायच्या असतील ना, तर नक्कीच जाऊन तिकडे तुम्ही सबस्क्राईब करू शकतात. व्हिडिओच्या खाली मी तुम्हाला गुगल लिंकचा फॉर्म देणार आहे, तो नक्की जाऊन भरा आणि माझ्या पॉडकास्ट चॅनलला लवकरात लवकर आपण भेटू. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, आता मी आलेलो आहे भांडूप कोकण नगरला आलेलो आहे. Bhandup Westला तुम्ही बघू शकता ही कोकण नगर आहे आणि इथे समोरच आहे ना मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता शिवसेना आयोजित इकडे आहे ना कोकण महोत्सव भरवलेला आहे. 29 ऑक्टोबर ते 9 नोव्हेंबर पर्यंत इकडे तुम्हाला कोकण महोत्सव बघता येणार आहे आणि विविध प्रकारचे स्टॉल वगैरे असणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही आपण आहे ना कोकण महोत्सव कव्हर करतोय. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारच्या गोष्टी बघायला मिळतात. चला मित्रांनो, आता आपण आहे ना आतमध्ये आलेलो आहे आणि इकडे ना तुम्ही असे छोटे स्टॉल वगैरे बघू शकतात. इकडे आपण आहे ना आर्टिफिशियल फ्लॉवर्स वगैरे बघू शकतो, असे छोटे छोटे आहेत.
1200 रुपये, 600 रुपये.
हे 1200 आणि 600. आणि छोटे कसं आहे? 20 रुपयाला लहान आहेत. असं मोठे घेतलं तर 1200 आणि 600 रुपये किंमत आहे. आर्टिफिशियल फुलं फ्लावर्स घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही या काकांकडे इथे येऊ शकतात. तसंच इथे पुढे आलो ना तर इथे आपल्या की होल्डर्स वगैरे बघायला मिळतात आहे. तुम्ही इथे बघू शकता की होल्डर्स, असे चमचे वगैरे आहेत लाकडी. जसे लाकडी वगैरे तुम्हाला चमचे वगैरे पाहिजे असतील ना, पोलपाटणं वगैरे आहेत त्यांच्याकडे, तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे लहान मुलांच्या ना भातुकली आपल्याला इथे असे बघायला मिळते, तुम्ही ते बघू शकता. कसे मित्रा? 5 रुपयाला एक आहे भातुकलीचे सेट, तुम्ही ते बघू शकता असे छोटे. आणि हे सेट कसं आहे?
180 का आएगा, 260 का.
ओके, 180 260 रुपयाला आहे. असे छोट्या बालड्या तुम्ही बघू शकता. कसे ही? 20 रुपयाला. बरं, असे छोटे तुम्हाला सगळं काही बघायला मिळेल. किचनचा सेट, पकड वगैरे आहे. कसे पकड? 20 रुपये पकड. मोदकाचे असे साचे आहेत, तुम्ही ते बघू शकता. तसंच कोलपाटणं वगैरे पण आहे त्यांच्याकडे. आणि हा कसा आहे भातुकलीचा सेट?
120 रुपये. तर असे काही तुम्हाला भातुकलीचे सेट वगैरे घ्यायचे असतील ना तर नक्कीच या मित्राचा स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करा. मित्रांनो, आता मी यांना खालून आलो तर मला खालून पण स्टॉल बघायला मिळाले, पण अर्धे स्टॉल आहे ना सेम सेम आहेत आणि काही ठिकाणी लाईट नाही स्टॉलवर, मग कवर नाही केले. तर आता आपण मेन प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहे. माननीय श्री अटल बिहारी वाजपेयी मैदानमध्ये इकडनं चालू होतं. तर इथून आता आपण आतमध्ये जाऊया. इथेही काही स्टॉल लागलेले आहेत, तर सगळे स्टॉल कवर करू, पण जे सिंगल सिंगल स्टॉल आपल्याला चांगले वाटतील तेच आपण बघू. काय ना आपल्याला पहिला इथे स्टॉल आहे ना ज्वेलरीचं इथे बघायला मिळतं, तुम्ही इथे बघू शकता. ताई कसे ते?
100ला जोडी.
100ला जोडी. आणि हे कसे आहेत?
100.
100 रुपये. हे 100 100 रुपयाला आहेत. तुम्ही ते ज्वेलरीचा स्टॉल इथे बघू शकता. आणि अजून स्टॉल लागतोय, तर तुम्हाला ह्याच्यामधले काही कानातले वगैरे घ्यायचे असतील ना तर तुम्ही घेऊ शकतात. हे कानातले पण कसे? 100ला? 30 रुपये. बरं, 30 रुपये.
अरे 50चे, 30चे, 100चे असे.
ओके ओके, 30, 50, 100 वेगवेगळी रेंज आहे आणि तुम्हाला पाहिजे त्या रेंजमध्ये तुम्ही घेऊ शकतात ह्याच्यामधलं आवडलं तर.
नाही, हे काढ.
पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार, काय काय आपल्या स्टॉलवर?
नमस्कार. माझ्या स्टॉलवरती आहेत कुरकुरे, वेगवेगळे 3-4 फ्लेवर्स आहेत त्याच्यामध्ये. 20 रुपये त्याची कॉस्टिंग आहे. 50ला 3 पॅकेट्स आहेत, तुम्ही डिफरंट पॅकेट्स घेऊ शकता.
ओके,
त्याच्यानंतर आपल्याकडे आहेत पापड, राईस चिली फ्लेक्स आहे, ऑनियन रिंग आहे, पाणीपुरी आहे, उडद दाल पापड आहे, नाचणी चणा आहेत, नाचणी पापड आहे, बीटरूट आहे, पंजाबी मसाला आहे आणि राईस गार्लिक आहे.
बरं,
100ला 3 पॅकेट्स आहेत. हे सुद्धा तुम्ही मल्टिपलमध्ये घेऊ शकता.
ओके
त्याच्यानंतर आपल्याकडे आहेत गव्हाची बिस्किटं, 100 रुपये पाव आहे. पूर्ण जार जर घेतला तर 500चा 350 आहे. तर सगळ्यांनी नक्की व्हिजिट करा. भांडुप कोकण नगर येथे जो कोकण महोत्सव चालू आहे 29 ऑक्टोबर ते 8-9 नोव्हेंबरपर्यंत, तर माझ्या स्टॉलला व्हिजिट करा.
ओके.
धन्यवाद.
चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि आपल्याला ह्या स्टॉलवरती आहे ना इकडे सगळ्या प्रकारचे हे काय ताई शेजवान चकली वगैरे आहे ना?
शेजवान चकली आहे, टमाटर चकली आहे, शेजवान चकली आहे, पालक चकली आहे.
ओके, पालक चकली कशी आहे ती?
हे 80ला एक आहे, 150ला 2 आहे.
बरं,
हे लहानपणीच्या आठवणीत बिस्किट आहे, 60ला एक, 100ला 2 आहे. इथून इकडे तुम्ही कुठचे पण घ्या. गव्हाचे बिस्किट आहेत आपल्याकडे, नाचणी बिस्किट आहेत,
ओके, बरं. तर असे काही आणि
हे नाचणी बिस्किट.
हे नाचणी बिस्किट आहेत, लहानपणीची आठवण असे बिस्किट वगैरे आहेत. तर हे काही तुम्हाला घ्यायचे असते तर नक्कीच तुम्ही आता यांच्या इकडे येऊन स्टॉलला व्हिजिट करू शकतात. पुढे आहे ना खरवसच्या स्टॉलवरती आलेलो आहे. काका कसं आहे खरवस हे?
120 रुपये पाव किलो दादा.
कोणतं हे?
हा साखरेतला आहे, हा गुळातला आहे इकडे, तो पण 120.
साखरेतला. गुळाचा कसा आहे? 120 रुपये ना.
कोणताही आहे.
ओके, जर खरवस तुम्हाला घ्यायचं असेल ना तर नक्कीच तुम्ही काकांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. तुम्ही इकडे बघू शकतात खरवस उपलब्ध आहे. Thank you. पुढच्या स्टॉलवरती आलेलं आहे भुंगटे मसाले म्हणून श्री स्वामी श्री समर्थ कृपा जनरल स्टोअर म्हणून आहे आणि ते आपल्याला आहे ना असे आंबावडी बघायला मिळते. कशी आहे दादा?
10 रुपयाला दोन आहे दादा.
10 रुपयाला दोन आहेत आणि मोठी आहे 30 रुपयाला.
ही मोठी 30 रुपये.
बरं, फणस पोळी आहे, आंबा पोळी आहे.
फणस पोळी आहे, आंबा पोळी आहे,
ओके, काय काय दादा आपल्याकडे अजून?
मालवणी मसाला आहे, मच्छी मसाला आहे, डांगर पीठ आहे, कुळीत पीठ आहे, घाटी मसाला आहे, आगरी मसाला आहे.
ओके, खात.
10 रुपयाला दोन आहेत ताई.
बरं, गावन पीठ वगैरे आहे, कोंबडी वडे आहे,
घावन पीठ आहे, वडापीठ आहे, कोकम, कोकम सरबत, आवळा सरबत, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे आंबावडी आहेत, खाजा आहे, लाडू आहे
लाडू आहेत. ओके, तर असे काय तुम्हाला
आणि घरगुती पद्धतीत बनव जात्यावरचं कुळीत पीठ आहे.
पोळीत पीठ पण आहे. बरं, असं काय तुम्हाला जर घ्यायचं असेल कोकणी मेवा तर नक्कीच दादाच्या इकडे येऊन.
गावठी पोहे पाहिजे, गावठी पोहे पण आहेत, उकडे तांदूळ आहेत, परत आपले गावठी कुळीत पण आहे.
ओके, कुळीत पण आहे. बरं, हे सगळं झाकून ठेवलेलं आहे, पाऊस आहे त्यामुळे बंद आहे, पण तुम्ही नक्की या, मिळेल.
तिरपळे पाहिजे असेल तर ॲक्च्युली पाऊस आहे, पावसामुळे थोडं बंद आहे, पण एकदा आलात तर त्यांना मिळेल.
जत्रा चालू आहे तर नक्कीच तुम्ही दादाच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. नाही ना, आता पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. दादा काय आहे आपल्याकडे?
आपल्याकडे मेथी लाडू आहे.
ओके, कसे ते?
ते 100 रुपये पाव किलो मेथी लाडू आहे. हे डिंकाचे लाडू आहेत, हे मुगाचे लाडू आहेत आणि हे चण्याचे लाडू आहेत, अख्ख्या चण्याचे.
ओके, डिंकाचे लाडू,
आणि हे बेसनचे.
बेसनचे पण आहे
आपल्याकडे नाचणी चकली आहे घरगुती, ही भाजणी चकली आहे, ही मुगाची चकली आहे.
ना. ओके, मुगाची चकली पण आहे,
हे सगळे घरगुती घरी बनवलेले आहे.
ओके, घरी बनवलेले आहेत. बरं, आणि हे काय अनारसे आहेत?
हे अनारसे आहेत, हे 70 रुपये पॅकेट आहे आणि गुळातले.
बरं, कसे ते? गुळातले आहेत. बरं,
ही बेसनची करंजी आहे आपली घरगुती गुळातली, ही 300 रुपये अर्धा किलो, 700 रुपये किलो आहे.
बेसनची करंजी. ओके, कशी आहे ही? बरं, तर इकडे आपल्याला चकल्या पण बघायला मिळते. दादा ही कोणती आहे?
ही नाचणीचीच आहे.
नाचणी चकली आहे ना.
हां,
बरं, तर असे काही तुम्हाला पदार्थ किंवा फराळ घ्यायचं असेल तर नक्कीच दादाच्या स्टॉलला व्हिजिट करा. आणि दादा तू ऑनलाईन पण करतो? बरं, काय कॉन्टॅक्ट नंबर आहे तुझा?
8454980254.
Okay, thank you. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला मंचुरियनचं पीठ आहे ना ताई?
रेडी मसाला दादा.
रेडी मसाला आहे. ओके, काय किंमत आहे यांची?
नॉनव्हेजचा 135चा 120ला येणार आणि व्हेजचा 126चा 110ला येणार.
ओके,
इन्स्टंट रेडीमिक्स मसाला आहे.
बरं, तर असे तुम्हाला
घरचं मीठ पीठ काही टाकायचं नाही, रेडी एकदम.
रेडीमेड तुम्हाला मंचुरियनचं पाहिजे असेल पीठ तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. पण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे ना लेडीजचा स्टॉल आहे, असे क्लिप्स वगैरे तुम्ही ते बघू शकता. तसंच तुम्हाला इकडे छोट्या मुलींसाठी पण क्लिप्स वगैरे बघायला मिळते, असे मंगळसूत्र बघायला मिळते. काय प्राईस आहे? 100 रुपये. 100 रुपये आहे. असे हेअरबँड्स वगैरे तुम्ही बघू शकतात. इकडे तुम्ही परत झुमके बघू शकता, खूप सुंदर असे झुमक्यांची व्हरायटी आहे इथे. हे कसे आहे झुमके? छोटे 30, मोठे 100 रुपयाला. ते जर असे काय तुम्हाला पेंडन वगैरे नेकलेस घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही असे घेऊ शकतात.
खूप सुंदर असा हा स्टॉल आहे, ज्वेलरी वगैरे आहे आणि हेअर ॲक्सेसरीज आहेत. तर काही तुम्हाला प्रोडक्ट घ्यायचे असेल तर नक्कीच तुम्ही या दादाच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपण आहे ना जादूचे जे प्रयोग असतात ना ते बघायला मिळते. इथे जादूचं सगळं सामान बघायला मिळेल. दादा किती रुपयापासून आहे आपल्याकडे?
60 रुपये से स्टार्टिंग है।
60 रुपयापासून. 60 रुपयापासून तुम्हाला जादूचे सगळे काही मॅजिक असतात, ट्रिक्स, ते तुम्हाला इथे बघायला मिळेल.
जब ऐसा आता है, ऐसा एक रूप आता है, इसको बंद किया, फूक मारते स्टेट बंद टेस्टेड।
ओके
स्कूल में बर्थडे पार्टी में बच्चों लोग कहीं भी दिखा सकते हैं।
ओके, 60 रुपये.
150 का ही है, सब अलग अलग प्राइस है।
ओके ओके, 150ला. आणि पूर्ण सेट कसा कितीला येतो?
200।
200 रुपयाला. ओके, 200 रुपयाला सेट होतो. आणि इकडे बाकी जसे योयो वगैरे तुम्ही ते बघू शकता, ते स्पिनर वगैरे. तर असे काही तुम्हाला घ्यायचे असते तर नक्कीच तुम्ही या दादाच्याकडे स्टॉलला व्हिजिट करू शकता. पुढच्या स्टॉलवरती आलेला इथे ना दादाचा स्टॉल आहे, कोकम सरबत आहे 20 रुपयाला. पण तुम्ही कोकण महोत्सवमध्ये आलात ना तर तुम्हाला असा चाट सेंटर वगैरे ते बघायला मिळेल, पाणीपुरी वगैरे आहे. तसं इथे पुढे आलात ना तर तुम्हाला इथे पिझ्झा वगैरे असे बघायला मिळतील. खाण्याचे पदार्थ पण इकडे आहेत ना, असे मसाला पापड आणि गरमागरम असे मंचुरियन पण इथे बघू शकतात. तसे इकडे नूडल वगैरे पण आहे. लहान मुलांसाठी तुम्हाला इकडे असे गेम बघायला मिळेल, 50 रुपयाला तुम्हाला इथे बघायला मिळतील.
घ्यायचं.
बरं, या दोन भावांचा इकडे शॉप आहे. 50 रुपयाला 5 चान्स ना.
हा.
ओके, माचीस ज्या डब्यांवर माचीस आहे ते पाडायचा आणि कोणता पण घ्यायचा आणि
हा, तसं नाही, जे डब्यावरती माचीस पडली तीच घ्यायचं.
ते घ्यायचं आणि 5 वेळा माचीस पडली तर 5 आपले,
पाच माचीस पडले तर आपल्याला काय पण घेऊ शकतो आपण.
काय पण घेऊ शकतो ना.
ज्याच्यावर तीन आहे ते तीन पाडायचे.
ओके, ज्याच्यावर 3 आहेत त्यांनी 3 पाडायचे आणि एक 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 पाडले 5 वेळा मग चालेल ना.
चालेल ना? हा.
बरं, तर या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Prathamesh kelkar vlog.
युट्यूब चॅनल काय?
ना तर तुम्हाला असा हा लकी गेम बघायला मिळेल, तुम्ही ते बघू शकतात. लकी मनोरंजन गेम वगैरे आहे. हे नंबर आहे ना असे आले पाहिजे, तर असे नंबर आले तर तुम्हाला असे तुम्ही ते काढू शकतात. आणि असा हा गेम आहे पूर्ण. तर पुढे आलो ना तर असे गेम्स तुम्हाला इथे बघायला मिळतील. काय प्राईज आहे मित्रा?
50ला दोन चान्स.
50 रुपयाला 2 चान्स, ते 5 ग्लास पाडायचे.
हां हां, 5 ग्लास पडले तर 200 रुपये इनाम.
200 रुपये प्राईज आहे 5 ग्लास पडले तर.
हां, बक्षीस नको तर 200 रुपये भेटणार तुम्हाला.
ओके ओके, बक्षीस तुम्हाला काही नको असेल याच्यातलं तर 200 रुपये मिळणार. ओके, तर असे गेम पण आहे लहान मुलांसाठी. तर पुढे आपण आलो ना तर इकडे तुम्हाला Thank you.
भाऊला लाईक करा, फॉलो करा.
आणि ओके ओके, तर नक्की जाऊन ह्याच्याही इंस्टाग्राम आयडीला फॉलो करा.
आमची पण ID इंस्टाग्रामला, मिस्टर माया 43.
Thank you.
धन्यवाद.
आणि पुढे आपण आलो तर इथे आपल्याला हेअर एक्सेसरीज वगैरे इथे बघायला मिळते. तुम्ही इथे बघू शकता सगळ्या प्रकारच्या हेअर एक्सेसरीज आहे. तर तुम्हाला काय हेअर एक्सेसरीज वगैरे घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही या दादांच्याकडे स्टॉलला व्हिजिट करू शकता. दादा काय प्राईज आहे?
20 rupees, 20,
100 रुपये, 20 रुपये. ओके, आणि हे कसे आहेत?
80 rupees.
80 रुपये. ओके, आणि पाठीमागे आहेत ते
80 रुपीज, हे 100 रुपये, हे 200, 200, 250, 300.
100 रुपये. ओके, ते 200 रुपयाला आहे. ओके, 250 आणि 300 रुपयाला आहे. ओके, तर असे हेअर एक्सेसरीज वगैरे तुम्हाला घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. हे पण आहे.
हे पण माझी दुकान आहे.
ओके, ही पण आहे ना मित्राची शॉप आहे दोन्ही पण, तर नक्कीच आहे आणि भेट द्या. Thank you. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला आहे ना सगळे ज्वेलरी बघायला मिळतात आहे. त्याच्या छोट्या मुलींचे तुम्ही बांगड्या बघू शकतात. कसे आहेत काका हे?
120.
120 रुपयाला. बरं, आणि हे कसे आहेत बँटेक्सच्या?
हे बेंटेक्स.
हे कसं हे 250चे आहेत, सहा बांगड्या आहेत.
250 रुपये. बरं,
हा,
वेगवेगळ्या किमती आहेत आता.
6 बांगड्या आहेत. बरं, आणि हे ऑक्साईडाईजचं कसे आहेत?
180.
हे 100
ऑक्सिडाईज हे 100 वाले आहेत ह्याचे डायमंडचे हे 180, 150, हे 280 असे आहेत.
बरं, 150. बरं, आणि मोत्यांचे कसे ते बांगड्या मोत्यांच्या?
या मोत्यांच्या 120 वाल्या आहेत, ह्या पण 120 वाल्या आहेत.
हां, 120 वाले
हा, स्क्रूवाल्या आहेत त्या 350चे आहेत.
मायक्रोस्क्रूवाल्या.
350च्या स्क्रूवाले आहेत. बरं, आणि मंगळसूत्र कसे आहेत?
मंगळसूत्र 100 वाले आहेत, बाकी हा 250, 300 आणि हे छोटेवाले ते 60 वाले आहेत.
हे 100 वाले आहेत. हां,
हे सगळे 60 वाले आहेत, डेली यूज.
60 वाले पण आहे. ओके, डेली यूजसाठी. बरं, बाकीचं अजून काय आहे तुमच्याकडे?
बुगडी आहे.
बुगड्या.
बुगडे आहे, नथी आहेत अशा.
बरं, नथी, नथी कशा आहेत?
या नथी 150 वाल्या आहेत.
150 वाले आहेत.
हा, आणि या आहेत त्या 60 वाल्या आहेत, या
बरं,
60 वाल्या.
60 वाल्या आहेत अशा.
ओके.
हे हे कानात घालायचं आता नवीन आलेलं आहे.
हे काय आहे? कानातले. बरं, नवीन आलेले आहेत.
हे 100 वाला आहे, 150 वाला आहे.
बरं बरं, हे फुल कानातले आहेत ना ताई?
आणि हे अशा
फुल कानातले आहे ना हे?
फुल कानातले आहेत.
बरं, कसे ते?
हे हे 250 वाले आहेत.
250.
हा, असे पण आहेत आणि हे असे पण आहेत.
ओके, बरं, जर फुल कानातले वगैरे घ्यायचे असतील ना तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या इकडे येऊन स्टॉलला व्हिजिट करू शकता.
हे असे. हा, आणि अशा हँडमेड नथी पण आहे.
नथी पण आहेत.
हा,
ओके, काय किंमत आहे याची?
त्याची 100 रुपये.
100.
हा.
ओके, तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात भांडुपला कोकणनगरमध्ये. Thank you. पण आहे ना पुढे आलेलो आहे मालवणी हॉटेलमध्ये आलेलो आहे. इकडे आपल्याला आहे ना चिकन थाळी बघायला मिळते, तुम्ही इथे बघू शकता. 300 रुपये मटन थाळी आहे 350ला. तसंच पुढे आलो आहे, इथे सागोती वडे तुम्हाला बघायला मिळतील 300ला. बांगडा थाळी आहे, पापलेट थाळी आहे 350, 260. कोळंबी थाळी आहे 350ला. परत इथे पुढे आला तर कलंजी, सोलकढी, जवळा मसाला, वजरी मसाला, वडे आहे तुम्हाला 5 नग 60 रुपयाला इथे बघायला मिळते. पापलेट कढी आहे, चिकन किमा आहे, कोलंबी मसाला, बांगडा कढी, मटन मसाला, चिकन मसाला, सुका चिकन आणि खेकडा मसाला असे तुम्हाला इथे पदार्थ बघायला मिळते. तसंच इथे पुढे आलो ना तर आपल्याला इकडे चिकन फ्राय आणि लिव्हर फेटा फ्राय बघायला मिळेल. तसंच आपण पुढे आलो ना तर वजरी पाव, चिकन किमा पाव, जवळा पाव आणि कलेजे पाव तुम्हाला इथे बघायला मिळेल. तर इकडे आहे ना लॉलीपॉप वगैरे पण आहे आणि इकडे फ्रेश एकदम गरमागरम तळून देणार आहे. सिटिंग अरेंजमेंट पण आहे. जर तुम्ही येत असाल तर नक्कीच तुम्ही मालवणी हॉटेलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता.
ना पुढे आलेलो आहे हॉटेल सिंधुदुर्ग म्हणून आणि हॉटेल सिंधुदुर्गमध्ये पण जर आलात तर तुम्हाला इकडे कोंबडी वडे, चिकन मसाला वगैरे बघायला मिळेल. मच्छी कढी आहे, कोलंबी मसाला आहे, सुकं चिकन, सुरमई थाळी, चिकन थाळी आहे, मटन थाळी, कोळंबी थाळी, सुकी कलेजी आहे. सोलकढी तुम्हाला इथे 40 रुपयाला बघायला मिळेल. जवळा फ्राय आहे, चिकन बिर्याणी तुम्ही ते 200ला बघू शकता. सुकी कलेजी आहे, सुकं मटन आहे, कोलंबी बिर्याणी आहे, कोलंबी फ्राय, मटन मसाला वगैरे आहे. तसंच इथे पुढे आलात ना, इथे गरमागरम तुम्हाला इकडे पापलेट वगैरे बघायला मिळेल. तसंच चिकन खिमा पाव आणि कलेजी पाव, तसंच जवळा पाव आहे ना 40 रुपयाला इथे बघायला मिळेल. तर असं काय तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही यांच्या हॉटेल इकडे येऊ शकतात, हॉटेल सिंधुदुर्ग. आणि बसण्याची सिटिंग अरेंजमेंट वगैरे पण आहे, तुम्ही ते बघू शकता. कोकण जत्रेमध्ये तुम्हाला असे अनेक स्टॉल बघायला मिळतील, गीतम डिलाइट्स वगैरे, तसंच अंकुर महिला बचत गट आणि इकडे तुम्ही बघू शकता हिरकणी ग्रुप वगैरे आहेत. तसं इकडे असे पाणीपुरीचे वगैरे तुम्हाला इथे स्टॉल बघायला मिळतील. तर नक्कीच तुम्ही या महोत्सवाला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. चला मित्रांनो, आता निघायची वेळ आलेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.